केज विधानसभा निवडणुकीमध्ये आता चांगली चुरस वाढलेली दिसते आहे. या मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी जवळपास एक डझन एवढी इच्छुकांची संख्या झालेली आहे. त्यापैकी विद्यमान आमदार नमिता मुंदडा, माजी आमदार संगिता ठोंबरे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, डॉक्टर अंजली घाडगे यांच्यासह रमेश तात्या गालपाडे, अनंत जगतकर, डॉक्टर राहुल शिंदे, इंजिनियर ND Shinde यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा होताना दिसते आहे. या इच्छुकांपैकी भाजपाच्या माजी आमदार संगिता ठोंबरे यांनी या आठवड्यामध्ये आपली भूमिका जाहीर करून मतदारसंघाचे आणि भाजपा व शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर राष्ट्रवादीची उमेदवारी आपल्यालाच मिळणार म्हणून माजी आमदार पृथ्वीराज साठे हे निश्चिंतपणे मतदारसंघामध्ये अगदी बिनधास्तपणे फिरताना दिसत आहेत. तसे डॉक्टर अंजली घाडगे यांनाही उमेदवारीची तेवढीच खात्री आहे. त्यांचेही दौरे चालूच आहेत. म्हणून आता केजचा आमदार कोण होणार अशी चर्चा गावागावात होताना दिसते आहे.